मैंने पूछा था पता ये जिंदगी कौन सा रास्ता ले जाती, अंधेरी राहों में कहीं रोशनी की किरण नहीं थी बिकती। पर जब से बाबा जुमदेव जी की छाँव में मैं आया हूँ, हर एक पल में बस खुशी का रंग समाया हूँ। मैं कितना खुश नसीब हूँ बाबा जुमदेव जी मुझे मिले, उनकी बातों से दिल को सुकून के पल मिले, उनकी दुआओं में छिपा अनोखा सा जहां, ऐसा प्यार बस उनके साथ ही जी सकता हूँ यहाँ। हम्म, सच और प्यार की राह दिखाते हैं वो मुझको, हर मुश्किल में हौसला जगाते हैं वो मुझको। जो खो गया था वो वापस पाया है मैंने।
नमस्कार सेवक मंडळी, तर आपण चाललेलो आहे Param pujya Parmatma ek सेवक मंडळ वर्तमान नगर नागपूर येथे आज मतदान करायला आम्ही शिंदे रेल्वे येथून सर्व सेवक मिळून चाललेलो आहे. तर आमची तयारी दिसून राहिलेली आहे. सेवक काही सेवक दादा इलेक्शन नंबर देत आहे सेवकांना. आमची निघायची तयारी आता नागपूरला आहे. आमची गाडी नागपूरला निघालेली आहे. जस्ट हायवेला लागलेली आहे आमची गाडी. आम्ही काही सेल्फी काढताना काही सेवकाबरोबर. आता आम्ही नागपूरला पोहोचलेलो आहे. नागपूरचा सुंदर व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता आम्ही भवनामध्ये पोहोचलेलो आहे. भवनाकडे आम्ही निघत आहे. भवनाचं पहिलं गेट आलेला आहे.
माझ्यासमोर काही सेवक सामने आलेले आहे.
हे मस्त त्या दिवशी पाहिले होते, एन्जॉय करायला.
हे भवनाचे इलेक्शन बोर्ड. गेटच्या यू आम्ही घेऊन राहिलेलो. आता आम्हाला अंदर जायचे आहे बाबाचा प्रणाम करायला. आम्ही अंदर पोचलेलो आहे, बाबाला योग मागत आहे. आम्ही मग बाहेर निघालो. सुंदर असा यू काढत होतो. माझ्या सेवक मित्राबरोबर एक सेल्फी काढताना मग आम्ही निघालो. आम्ही आता जिथे इलेक्शन आहे तिथे पोचलेलो आहे. इथे बूथ लागलेली आहे आणि सेवकाची भीड दिसू लागली. सेवक आमचे आपले नंबर पाहताना समोर खूप भीड दिसत होती. अशा लाईनी लागलेल्या आहे. यांच्या समोर समोर पुष्कळ गर्दी होती.
तुम्हाला दाखवून देतो मी. निघाला.
पुष्कळ अशी लंबी लाईन दिसत होती. आम्ही उन्हात.
मला दाखवू.
एका दोन नंबरच्या लाईनमध्ये मी लागलेलो होतो, पण माझा नंबर गलत होता म्हणून मी तिथून मला नऊ नंबर येथे जावं लागलं.
ज्यांचं मतदान झालं आहे त्यांनी बाहेर निघा. ज्यांचं मतदान झालं आहे त्यांनी बाहेर निघा.
मग मी नऊ नंबरमध्ये आलो. अंदरमध्ये माझं बूथ होतं आणि काही सेवक मित्र मला मिळाले आणि माझी सेल्फी घेताना काही सेवकाबरोबर. आता माझे वोटिंग झालेलं होतं. मी बाहेरचा येऊ सुंदर असा घेत होतो सेवकांच्या. आता मी बाहेर आलेलो होतो.
मतदान झालेलं आहे. आपले सहकारी ज्यांचं मतदान झालेलं आहे ते आपली वाट बाहेर बघत आहे.
एक सेवक मला मिळाला आणि फोटो माझ्यावाला घे असे म्हणत होते.
हा.
मग मी बाहेर निघालो. जे आमच्याबरोबर सेवक आलेले होते त्यांचे वोटिंग पहिलेच झालेले होते. माझे डबल मला लाईनीत लागावं लागलं. मग मला टाईम झाला. मी एकदा बाहेरचा सुंदर असा व्ह्यू काढत होतो आणि गाडीकडं जायला निघालो. मग आम्ही नागपूरच्या बाहेर येताना एका सर्व सेवक मिळून नाश्ता केला. नाश्ता करताना सर्व सेवकांचा व्हिडिओ, काही सेवकाची इच्छा होती की आमचा व्हिडिओ काढा नाश्ता करताना. मग आम्ही जायची तयारी, आमच्या नाश्ता पाणी सर्व काही बरोबर होतं, झालेलं होतं. तर मग आम्ही जायची तयारीमध्ये निघालो होतो. मग एक एक सेवक आम्ही जाताना दिसत होतो.
ये रे बा, झाला बा नाश्ता झाला म्हणा.
आम्ही गाडीकडं जायला लागलो. आम्हाला आमच्या गावाला जायचं होतं. सर्वजण गाडीमध्ये बसताना
चला, आम्ही आमच्या पोपट्यात जातो.
त्यातही व्हिडिओ काढला आणि आमची गाडी निघाली. थोडासा अंदरचा व्ह्यू काढला. मग आम्ही पोचलो आमच्या शिंदे रेल्वे इथे. मग सर्वजण गाडीचे पैसे देताना काढले. सर्वजण गाडीचे पैसे देताना. बस इथेच माझ्या व्हिडिओला आराम देतो. नमस्कार जी.